आणि त्या काय काय करायचंय, पडदे टाकले.
हम्म.
माऊच्या स्कूलमध्ये जायचंय, तिचं ते I D अपडेशनचं काल काम झालेलं नाहीये.
हम्म. दोन काम आहेत, दोन कामं. एकतर आम्ही साडेसहा हजाराची पुस्तकं मागवली. रोख हसते बघा,
तोंड एवढं मोठं,
काय झालं?
तोंड एवढं मोठं दिसतंय.
ठीक आहे. काय टेक्निकली काय काय अशा चुका होतात ब्लॉगिंग करताना. पॉईंट फायवरच्या ऐवजी वनवर घेतलं, त्यामुळे त्याचा चेहरा मोठा दिसत होता, त्याच्यामुळे त्याच्यामुळे खूपच हसू आलं.
मग सगळे हसले आम्हाला.
मला
दोन चार चुका झालेल्या आहेत, त्या चुका दुरुस्त करायला जातोय.
हा, आणि महत्वाचं म्हणजे ईश्वरीच्या नाकात घालून आणायचं.
येस, बरोबर.
आठवलंच का तुला?
बरोबर आठवलं आता.
नाक टोचलेलं आहे, त्या मुलीने नाक बुजवून घेतलं. आणि हे तिचं साडेसहा हजाराचा सेट मागवला आहे पुस्तकांचा. पुस्तकांचा. हसून घ्या, किती हसायचं ते हसून घ्या. ओके, हसून घ्या, बरोबर.
बोललातच तसं तुम्ही हसण्यासारखं.
हा बाई,
तर साडेसहा हजाराचे बुक्स, त्याच्यामध्ये चूक अशी झालेली आहे की एक हे जे पुस्तक आहे ना, हे डबल आलं आहे.
इकडे हो, मला काढायचंय.
तर
डबल नाही, बीच आलंच नाहीये.
दुसऱ्या सेमेस्टरचं बुकच आलं नाहीये, एकच सेमेस्टरचे दोन बुक आले.
ओके, पार्ट हे बघा, पार्ट पार्ट एचे दोन आले, तर ते बदलून घ्यायचं आहे. आणि आणि काय,
आणि तिथे स्कूलला जाऊन I D card updation होत नाहीये, तर त्यांचं जाऊन तिथे करावं लागणार आहे.
हां, I D card update. हां, स्कूल स्कूलनी काय सांगितलं की त्यांनी काहीतरी लिंक पाठवली, त्याच्यावर जाऊन आम्ही ट्राय करतोय, पण ते होतच नाही आहे. I D password विचारतोय, आम्ही परेशान. नंबर टाकला, काय काय जीमेल टाकलं, परेशान.
त्यांनी सांगितलं स्कूलमध्ये येऊन तुम्हाला करावं लागेल.
स्कूलमध्ये येऊन करावं लागेल, ते दुसरं काम. म्हणजे
त्याचा पास
ईश्वरीच्या नाकात नथनी घालून आणायचे हे तिसरं काम.
नाकात हां नथनी,
नंतर कानातल्याचं मागचं हरवलंय ते नवीन आणायला हवंय, ते चौथं काम.
चौथं काम, चौथं काम. आणि मेन मेन जे ह्या मुलीने तुम्हाला सांगतो, नाक टोचलेलं होतं, खूप मेहनत घेऊन आहे बघा.
नाही, हे नको आता कानात, तुझं ते कानात आ आ नाक नको पकडून,
ऐका ना, ते नाकाचं घ्या तिचं.
<laughs> हां, तर ते तर ते नाक
ते नाही पुसणार आता तो.
पुसणार
टोचलेलं नाक तिने बुजवलं काढून टाकून.
आता मला कानात तिथे तुझे तिथं आतमध्ये ते घाल.
ओके, तर ते एक असं काम आहे. अशी इतकी सारी कामं आहेत. हां, आता मागच्या वेळेला एकदा रडली होतीस, आता पुन्हा एकदा रड, कळलं?
ते तुझ्यामुळेच रडशील, ऐकलं नाहीस म्हणून
मगाशी आपण बघितलं होतं ईश्वरीची आमच्या तेजू काकी, तिने मस्तपैकी ड्रेस बनवून दिले साडीचे, है ना?
शिवून दिले.
खूप छान शिवतात, खूप छान. आणि ब्लॉग पण बघतात, है ना? ब्लॉग पण बघतात.
सरक राजा
शहर की लडकी हाँ? और ये गाव का लडका. बघू, दाखवा तुम्ही बी. अहो दाखवा की, लय भारी.
बाळा, इकडे होऊ नये या साईडला, म्हणजे पूर्ण दिसशील ना. मस्त एकदम छान बसला एकदम.
परफेक्ट बसले.
नाही नाही ठीक, व्यवस्थित आहे.
ते आता
चूक कोणाची आणि शिक्षा कोणाला. घरापासून जवळपास तीन ते चार किलोमीटर असेल, आपण
साडेचार साडेचार किलोमीटर.
साडेचार ते पाच किलोमीटर पकडा. इकडे आपण फडके हायस्कूलच्या कडेला आलोय. कारण आहे फक्त एक पुस्तक बदलायचंय. आता पाच ते पाच दहा किलोमीटरचा अंतर कापून आलो. समोर तुम्ही बघू शकता हा हायवे आहे, पुणे बँगलोर हायवे. आणि या हायवेला फक्त एका पुस्तकासाठी आपण आलोय. किती लांब आणि किती मनस्ताप असेल बघा. साधारणपणे वाजलेले आहेत दुपारचे एक काय आणि उन्हामधून.
आणि अजून आता इथे स्कूलला जायचंय.
आणि त्यांना त्यांना काहीच वाटलं नाही की आपल्याकडून चूक झाली. त्यांनी बोलवून घेतलं, डिलिव्हरी चार्ज भरलेला असताना सुद्धा. अशा सगळ्या गोष्टी आहेत. चलो काय करणार, ऑप्शन नाही ना. पोरं पोरं शिकवायची म्हटल्यावर पोरं शिकवायची म्हटल्यावर करावं लागेल. चलो बाय.
कितना हुआ? टू नाइन्टी फाइव.
पैसा तीन तीन मनी पंद्रह सौ पैंतालीस नब्बे रुपये मनी हो गए मैडम।
मनी का गिनना. ये एक मनी कितने का है?
तीन दो दो रुपए का, साढ़े तीन सौ साढ़े तीन सौ।
तो तीन सौ दस, साढ़े तीन सौ. फिर मैं बराबर बोली, ये लो, कुछ भी अपना बोलने को बैठ गए.
नहीं नहीं नहीं, मुझे मन
हे तर दुसरं ह्यातलं घालता येईल का बघायचे.
बसा त्याच्यावर बघा, आजीला जागा दिला तुला.
मग
थांब, इकडे फिर, इकडे फिर, मला नाक दाखव.
अशी जरा एक मिनिट इकडे.
अरे तुझं तर नाक किती पातळ आहे, जाड जाड नाही. हा
पण नाही ह्यातलं बघते कानात घालायला.
एक मिनिटात होऊन जातं ते. त्यांना वेळ नाही बघा, पटकन करून टाकायचं त्यांच्याकडून.
सब काम छोड़ जाते कर रहा हूँ बैठ, बस बस बस।
मग पहिलं बुजवलं नसतं तर काम झालं असतं आपलं.
हा मग तेव्हापासून मागे लागलोय आम्ही तिच्या.
बारीक ते धागा केलाय त्याने तो. हट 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 हट.
खोबरेल जरा तेल थोडं संध्याकाळी.
ती रडते आम्ही करायला गेल्यावर.
अच्छा
ते ज्याचं काम त्याचं ते
हो ना,
कळणार पण नाही बनू काय त्याला एवढंस
म्हणतात ते तसंच तिचं.
हम हळू हळू
सोनाराला स्टार्टअप सुटत नाही.
कळणार पण नाही ते, त्याच होलवर ते पटकन करते.
झालं झालं झालं.
झालं
आहा, गेलं. घर जावई करा. हो ना,
हम जा दुकान आता दुकान आहे तुला
हा
तसंच करावं लागणार आहे वाटतं आम्हाला.
हो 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 नको बाई, नको, असं नको.
डोकं डोकं डोकं
एखादी बघायचं चान्स घेऊ.
एक चाय काय म्हणून ना.
<laughs> घर घ्या म्हणा पप्पांना मला लग्नाच्या अगोदर दुसरं
हळू हळू हळू
वा
सांगून ठेवले तुला म्हणा.
हळू तुमचे तुम नाक कपाला ध्यान दे।
धन्यवाद.
आणि हे कसलं नाका कानातलंच आहे ना, मग ते असं कसं घालायचंय?
घेतला असेल ग
हा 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 होय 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 होय.
वर ना.
तेच म्हणलं असं कसं काय आहे ते.
इथे इथे घालायचं, इथे घालायचं, इथे घालायचं, फक्त पैसाच पाहिजे.
झाला झाला
बघ दाखव.
घातलं आवडत नाही ना.
Thank you मान.
आता दाखव.
जरा इकडे ये ना बाबा. काय नाही झालं ग, एवढं काय होणार आहे. झालं हे बघ थांब, तुला मी कानातले ह्यातले बघते.
मेरा अभी टाइम लगा।
जरा इकडे.
अजून किती?
आता आपण शिवा कॉम्प्लेक्सला आलोय. शिवा कॉम्प्लेक्स मध्ये थोडस अजून काहीतरी खरेदी बाकी आहे.
उभं करायला काय
फक्त हेच घेतलं पावलं.
उभं असंच आहे ना, खाली पाट नाही एवढं मग बांधणार कुठे?
उभं लावायचं घे ना ते स्टिकर.
आपल्याकडे बांधायला कुठे नाही ना, बांधायला नाहीये त्याला. त्याला पाटासकट पाहिजे आपल्याला.
यातली बघ, यातली मोठी बघ, मोठी, थोडी मोठी. हा, शॉर्टकट.
अशी सांगते केवढी आहे, सांगू एवढी आहे.
हो, वा- एक व्हाईट वाली पाहिजे होती ना, तीन व्हेरायटी.
मीठ द्या दोन्ही पण.